खरं म्हणजे मला दम दिला गेला प्रदीप भाऊंनी सांगितले की तो तुमचा परवा जर का बोट दाखवलं तो बोट तोडेल त्याच्यामुळे मला असं वाटत की भाऊंनी दम दिलाय त्याच्यावर घाबरून मी ते विषयावर बोलू नये कारण तुम्हालाही भुका लागली आहे मलाही भूक लागली आहे त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्यावर बोलणं मला वाटतं टाळलं पाहिजे कारण राजकारण आहे इथे नेमके हे दोन अधिकारी आहेत पण बांधवानं मला मार्केट कमिटीच्या बाबतीत सांगायचं की आज जर का तुम्ही पाहिलं खरं म्हणजे त्यांनी याला सुरुवात केली होती त्यांनी मला घेरला मी त्याला उत्तर दिलं त्या उत्तरावर एकही विषयचे बोलले नाही त्यांनी दुसरंच काहीतरी काढलं पण बांधवांनी मला खऱ्या अर्थाने हा बाजार समितीचा मेळाव आहे आणि हा शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने त्याच्यामुळे ह्या दोन विषयावर मला बोललंच पाहिजे यांनी सांगितलं प्रदीप भाऊनी की आता त्यांची शिकार केली पाहिजे होती पण त्यांनी पिंजऱ्यात जाऊन ठेवलं प्रदीप भाऊ मी पिंजऱ्यात जर का डांबला असत ना तर मी कुलूप उघडलं नसतं मी डांबलंही नाही शिकारही केले नाही मी पाहायला आणि ते पाळल्यानंतर त्यांनी माझ्यावर घात केला हा विषय झाला मी जर शिकवला असतो तर काय निघाला असता मला असं वाटलं की मी आपलं पाळलं आता लाडलं आता काही ते आपल्याला सोडून जाणार नाही तर ते खाऊन खाऊन ते इतकं नाचलं की ते डायरेक्ट असलं मी त्या दोन वर्षाचा अरे मी ह्या सत्ताधारी आमदार होतो मी आमदार असताना मला माझ्या पत्राशिवाय मुख्य प्रशासक बसूच शकत नव्हते मी यांना महाविकास आघाडीचा धर्म पाळला आणि त्या ठिकाणी मी अडीच वर्ष दोन वर्षाकरता तुम्हाला मुख्य प्रशासक बसवला मी आज या शेतकरी संघाच्या आणि मार्केट कमिटीच्या चेअरमन सभापतींचं अभिनंदन केलं की याच्यासाठी केलं की त्यांनी वर्षभरामध्ये अडीच करोड रुपयाचा प्रॉफिट या बाजार समितीला दिला त्याचं वाचन करायला त्याचे किंवा किंवा सांगते असं नाहीये ही बाजार समिती किंवा या सहकारी ते संस्था तुम या तुमच्या माझ्या बापाच्या नाहीत या मतदारसंघातल्या या तमाम सभासदांच्या बापाच्या आहेत आणि या सगळ्या संस्था या सामान्य करता या संस्थेची प्रगती करण्याकरता आम्हाला आणि तुम्हाला हो दिन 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 त्या ठिकाणी बसवलंय आहे त्याला खाण्यासाठी नाही त्याला ओरडण्यासाठी नाही पण तुम्ही जर का मागचा इतिहास पाहिला तर बांधवांना इतकी वाईट अवस्था म्हणजे माझी तर कुठून घेऊन घेतलं किंवा कुठून बसून दिलं हा तमाशा मागून हा त्या वर्ष दोन वर्षामध्ये एवढा सगळा तमाशा केला जे तो तो की जे लोक सभासद नाही यांना लोकांना सगळ्या जागा दिल्या ज्यांच्या दुकानं नाही धंदा नाही व्यापार नाही अशा लोकांना त्यांनी जागा दिल्या फक्त पैसे घेऊन घेऊन की त्यांचा अडत दुकानाशी देखील संबंध नाही अशा लोकांकडून पैसे घेऊन त्या जागा विकल्या मला इतके लोक मग दुसरीकडे जायची गरज नाही माझ्या तिथला आवा तुकाराम गजानन दे माझ्या गावाचा और तक तु कराती है नुकती माफी लंबी वरवायी पैसे आता टाकलेक बदलने करू तो नाम पैसे दिले यार मतलब मारा सामता में जब करता एवडा हे ठीक है बाबा तू घर तुम्हें लस लग तुम्हाराशिव दुसरा पर्यायी जेने तुम्हारे आयुष्या आहे तुम्हारा सगळ्या ये सगन आहे पर आज तिथे बसू आज जी मार्केट कमिटी सभापति जीव पड़े सब जेवीशन समय आलो मै संगत होते कि ही की एक जाग देना बाजार में जेवींत की जागा ऑलरेडी विक्री होती दिन वर्षा तक बसलेना शुद्ध ही नहीं कि यांनी कुठलाही विषय त्या ठिकाणी पाहिला नाही जर त्यांनी ती जागेकडे लक्ष घातला असताना आज आमच्यावर किंवा सभापतीवर कोर्टात जाऊन पैसा खर्च करून आधी पैसे द्यायला तयार एक सांगायची आवश्यकता भासली नसते मी आपल्याला आजही शब्द देतो जो जे वचन जो शब्द मी बाजार समितीच्या इलेक्शन मध्ये दिला आहे तो शब्द माझा आजही काय की लक्ष न देणारा दिलीप वाघ आहे आणि घेणारा अमोल शिंदे पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने ही प्रॉपर्टी परत आणणारा हा किशोर आपाय हे सांगण्यासाठी सांगतो शेतकरी संघाची तीच परिस्थिती आहे एका बाजूला भडगावचा शेतकी संघ इतक्या प्रगतीच्या दिशेने जात आहे की ते पातेऱ्यानंतर भडगावला अडच दुकान ओपन करत आहे त्यांनी गोडाऊन घालतोय अडीच हजार क्विंटल ज्वारी पंचवीस हजार क्विंटल ज्वारीची खरेदी संघ व्यवस्था करायची भाषा करताय आणखी वेगवेगळ्या भाषा करताय आणि दुसऱ्या बाजूला दिलीप भाऊ अख्ख्या हयातीभर तुमच्या ताब्यात असलेलं शेतकी संघ ज्या सुखरू अण्णांचं नाव तुम्ही घेत होता ज्या सुखरू अण्णा ते पाचरा शेतकरी एक वे वैभव प्राप्त कर महाराष्ट्र मध्य दुसरा क्रमां संघ नगर पालिके थकबाकी सत्तर लाख रुपये थकबाकी तो सोड़ा तुम्हें लोक पगार दिला प्रॉपर्टी तुम्हें कशा भावाने विकली आज तो तुम्हें कैा कि मरिदा खाला याच्यावर मला भरपूर बोलायचं आहे पण मी जेव्हा तसं तिकडे ब्रेक दिला होता ना तसं आजही ब्रेक घेतो कारण असं ऐकलं की तुम्ही मैदानात उतरणार आहात तुम्ही मैदानात उतरले की तुम्ही असं सांगितलं की कपडे फाडायची भाषा करतो का बाबा आता कपडे फाडायची भाषा नाही करणार आता वस्त्र हरणारची भाषा करेल राहायला प्रश्न अंतुर्णीला येऊन जाईल बाबा मी तुमच्या शेजारीच राहतो इतक्या लांब कशाला जाता चार एक किलोमीटर मी तिथं फरल्यावर आणि जर तिथं पोलीस गाडीला तुम्ही घाबरत असाल तर मी दररोज सकाळी साडे सात वाजता ग्राउंडवर असतो एकटा त्याच्यामुळे तिथं पोलीसही नसतात घरचेही कोणी नसतात आलदोरीला त्रास घेण्यापेक्षा मी दररोज ग्राउंड वर असतो एक दीड तास मांगुंबी होणार तरी चालेल ते नाही काय तरी चालेल त्याच्यामुळे आपण काळजी करू नका तुम्हाला कुठेही लांब जाण्याची आवश्यकता वाचणार नाही परंतु बांधवांनो मला आज या निमित्तानं सगळी शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करायची आहे खरं म्हणजे मला आज बोलायचंच नव्हतं कारण हा शेतकरी मेळा होता पण त्यांनीच आठवण करून दिली होती कारण त्यांना जुन्या आठवणींना उजाळा मारण्याचं त्यांना काय सवय माहीत नाही आता ते दोन हजार आठवण्याचं प्रकरण सगळे लोक विसरत होते त्यांनीच त्यांच्या त्याला उजाळा दिला मग आता पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये त्याची लोकांना त्यांनी आठवण करून दिली आपण महाराज बोलला तर याद राह मी खरंच बोलणार नव्हतो पण मग दम दिला तर मला थोडस बोलावं हो लागेल म्हणून मी बोललो